तर आपण सध्या आलेलो सात आसरा मनमाला देवी मंदिरामधील साईशा कला मंडळ या गणपतीच्या छोट्याशा कारखान्यामध्ये. तर हे बघा किती सुंदर सुंदर गणपती आहेत इथे. मित्रा, तुझं नाव सांग ना.
अ, माझं नाव प्रेम आहे आणि आपण आता साईशा कला केंद्रामध्ये आहे. आणि जर आपल्याला साईशा कला केंद्रामधल्या मूर्त्या आवडल्या असतील तर आपल्याला तीन महिन्याआधी ऑर्डर द्यावा लागेल. आणि आता आपण आहे matungawest मध्ये आणि तुम्ही बघू शकता इथं मूर्त्या कशा प्रकारे तयार होत आहेत.
किती दिवस लागतात मूर्ती बनायला?
डिपेंड आहे मूर्तीवरती, जर मोठी असेल तर तिला चार ते पाच दिवस लागतात आणि छोटी असली तर तीन तीन ते दोन दिवस लागतात.
आणि तुला जर ऑर्डर द्यायची असेल तर किती दिवस आधी करावी लागते किंवा किती महिना आधी करावी लागते?
हो, तीन महिने आधी ऑर्डर द्यावं लागते आणि आम्ही ऑगस्टचा एक महिना आधीच ऑर्डर बंद करून टाकतो.
ऑगस्टच्या एक महिना आधी ऑर्डर बंद करून टाकतो.
हो.
अच्छा, आणि त्यासाठी काही नंबर वगैरे आहे का?
हो, माझा नंबर आहे seven two zero eight seven three four six nine seven. Thank you.
Okay, आणि ॲड्रेस सांगशील का जर बुक करायची असेल तर?
ॲड्रेस आपला matungawest आहे, मनमाला टँक रोड, तिथं तुम्हाला भेटून जाईल. Thank you.
ठीक आहे, thank you. तर किती सुंदर अशा मूर्ती इथे आहेत. तर तुम्हाला सुद्धा पुढच्या वर्षी गणपतीची मूर्ती बुक करायची असेल तर तीन महिना आधीच करावी लागेल. त्यासाठी तुम्ही साईशा कला केंद्र हे जे workshop आहे, जे सात आसरा मनमाला देवी मंदिरच्या आत आहे, तर तिकडे तुम्ही बुक करू शकता किंवा त्याला कॉन्टॅक्ट देखील करू शकता. अतिशय सुबक अशा मूर्ती आहेत. आणि ह्या मूर्ती शाडू मातीच्या आहेत का?
हो, प्युअर शाडू मातीचे आहे.
प्युअर शाडू मातीच्या आहेत.
हो.
ह्या मू सर्व मूर्ती ह्या प्युअर शाडू मातीच्या आहेत. अतिशय सुंदर सुबक अशा मूर्ती आहेत. जर तुम्हाला सुद्धा मूर्ती बुक करायची असेल तर नक्कीच साईशा कला केंद्र या workshop ला भेट द्या. Thank you.
कपाळ विशाल डोळे गहिरे गजानन हो. कपाळ विशाल डोळे गहिरे गजानन हो. आदिदेव तू गौरी नंदन गजानन हो. प्रथम वंदन हे शिवनंदन गजानन हो. प्रथम वंदन हे शिवनंदन गजानन हो. आदिदेव तू गौरी नंदन गजानन हो.